ांती संस्थांच्या निवडणुकीच्या तयारी करता आमचे अध्यक्ष चव्हाणजी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाचा दौरा ठरवलेला आहे या दौऱ्यामध्ये त्या विभागातल्या महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतला आता इथनं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे या आढाव्यामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो त्यांच्या अडचणी काय आहेत त्या आम्ही समजून घेतो आणि पक्षाची संघटना म्हणून बुथची रचना असेल निवडणुकीचं संघटन असेल अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात त्या ठिकाणी एक चर्चा करून पुढचे दिशानिर्देश हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आज पश्चिम महाराष्ट्राच्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री आमदार पदाधिकारी आणि सगळे माझी जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते एक एका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे उत्साह आहे युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल हो त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही अशा प्रकारचेही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे ते आमचे जे युनिट्स आहेत ते चर्चा करतायत युती आहेत काही ठिकाणी ती होते देखील आहे त्यामुळे तो निर्णय आता खालच्या स्तरावर हा योग्य पद्धतीनं होईल असा मला विश्वास आहे thank you